ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तयार गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाचे पद्मावती सीड्स यांच्या स्टॉल्स उभारण्यात आले असून हे खास शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी असणाऱ्या पद्मावती सीडच्या स्टॉलला शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं भेट देत आहेत. कोमटेश्वर नगर, इंगळे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील पद्मावती सीड्सच्या वतीनं खास शेतकऱ्यांचे श्रम वाचावे यासाठी तयार गांडूळ खत निर्मिती प्रकल्प चालविला जात आहे आणि गांडूळ खत निर्मितीसाठी उत्पादकांनी विविध आकाराचे बेड तयार करण्यात आले असून प्रदर्शनानिमित्त शेतकऱ्यांसाठी खरेदीत मोठी सूट देण्यात आली आहे. या बेडमुळे फक्त तीन हजार रुपयांमध्ये दर दोन महिन्याला एक टन गांडूळ खताचं उत्पादन, बांधकामाची आवश्यकता नाही, प्रकल्प एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलविता येतो, उन्हाचा आणि पावसाचा कोणताही परिणाम नाही, हवा खेळती राहण्यासाठी खिडक्यांची सोय, त्यामुळे खत लवकर तयार होते, बांधकामापेक्षा कमी खर्चात खतासोबत वर्मीवॉश आणि अधिक गांडुळाचे उत्पादन होते. यासह पद्मावती सीड्सद्वारा घरपोच सेवा, प्रकल्पासाठी लागणारी तीन किलो गांडूळ बीज जात इसिनिया फेटिया यासह माहिती आणि प्रशिक्षण, तांत्रिक मार्गदर्शन आदी सुविधा त्याही मोफत मिळणार आहेत. याबाबत पद्मावती सीड्सचे चंद्रकांत दोडके यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
हां, बोला.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत दोडके. पद्मावती ॲग्रो इंडस्ट्रीजच्या माध्यमातून या नाशिकच्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकरी लोकांसाठी अत्यावश्यक असणारे जे गांडूळ खताचं बेड आहे, बेड आम्ही या ठिकाणी आणलेला आहे. बहुतांश वेळेला शेतकरी लोकांना गांडूळ खत बनवण्यासाठी खूप खर्चिक पणा करावा लागतो, खूप पैसा जातो त्याचा. त्यासाठी आमच्या कंपनीने हा बारा बाय चार बाय दोनचा एच डी पी बेड तयार केलेला आहे. या बेडच्या माध्यमातून पूर्णपणे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत हा बेड आणि त्याच्या असणारे त्यासाठी लागणारे हे गांडुळांचे बीज आम्ही पुरवून ऑन the spot जागेवरती जाऊन त्या शेतकऱ्यांना गांडूळ खत कसं बनवलं जातं त्याचं तोंडी, लेखी आणि मोबाईलच्या व्हिडिओद्वारे पूर्णपणे मार्गदर्शन करतो आम्ही. आणि त्या शेतकऱ्यांना त्यांची पहिली बॅच यशस्वीरित्या बाहेर पडेपर्यंत आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो असेल. तसे हा बेड जो आहे, या बेडची साडेचारशे जी एस एममध्ये बेड येतो. ह्या बेडला सरासरी तीन ते चार वर्ष पूर्ण काही होत नाही आहे. याच्यामध्ये दर दोन महिन्याला सरासरी एक टन गांडूळ खत तयार करण्याची क्षमता आहे. दर दोन महिन्याला याच्यामधून कमीत कमी सत्तर ते दीडशे लिटर व्हर्मिवॉश मिळू शकतं आणि दर दोन महिन्याला कमीत कमी याच्यातून तीस ते पस्तीस किलो नवीन गांडुळांची निर्मिती होते. हे खत वापरल्यामुळे शेतामध्ये भुसभुशीतपणा निर्माण होतो, शेतीचा सामू सुधारतो. ऑर्गॅनिक पद्धतीने वापर केल्यामुळे शेतीचं शेती चांगली शक्तिमान होते आणि आपले पीक हे जोमदार या ठिकाणी होत असते. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना एक अशी अपील आहे की हा जो बेड गांडूळ खताचा तुम्ही वापरा, सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जे खतं तयार होतात ते स्वतः वापरा आणि परकीय चलन वाप वाचवण्यासाठी आपल्या देशाला तुम्ही सहाय्यभूत करा. शेतात निघणारा सर्व प्रकारचा पाला पातोळा, काडी कचरा, शेण कचरा ह्याच्यामध्ये टाकून त्याच्यापासून उत्कृष्ट क्वालिटीचं खत तयार करून या ठिकाणी घ्यावं असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. हे जर हवं असेल, हा व्हिडिओ पाहून ज्या ज्या लोकांनी बुकिंग करतील त्या प्रत्येक व्यक्तींना आपण एक ऑफर देणार आहोत. म्हणजे छत्तीसशे रुपयाचा जो बेड आहे तो बेड फक्त तीन हजार रुपयामध्येच, सोबत त्यांना तीन किलो गांडुळांच्या कल्चरची एक बॅग फ्रीमध्ये आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतावरती पोहोच करून तिथं जाऊन प्रत्यक्ष त्यांना गांडूळ खत तयार करण्याचं तोंडी आणि लेखी मार्गदर्शन केलं जाईल. अशा प्रत्येक व्यक्तीने द्या दिलेल्या नंबरवरती, जो आपला नंबर आहे ब्याण्णव सत्तर एकोणसत्तर त्रेचाळीस सत्याऐंशी किंवा ह्याच्यावर दुसरा एक नंबर आहे नव्याण्णव तेवीस झिरो पाच चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर, ह्या नंबरवरती फोन करून जर त्यांनी बुकिंग केलं तर ह्या व्हिडिओ पाहून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण डिस्काउंट द्यायची व्यवस्था केलेली आहे.
सर, आपल्या ॲड्रेस.
हा मूळ पत्ता आहे मुक्काम पोस्ट इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. पण पूर्ण महाराष्ट्रातल्या कोणत्याही व्यक्तीने जर आपल्याला कॉल केला, अगदी आम्ही जरी कोल्हापूरचे जरी असलो आणि गडचिरोलीमधल्या एखाद्या व्यक्तीने जरी फोन केला तर तिथं सुद्धा त्या व्यक्तीला सेवा देण्याची आपली व्यवस्था आहे.